जय महाराष्ट्र. उद्या मुस्लिम बांधवांची 7 जूनला बकरी ईद आहे. तर येणाऱ्या या सणानिमित्त आम्ही, कारण तुम्हाला माहीतच असेल की या बकरी ईदेला हे लोक मोठ्या प्रमाणात बकरे कापतात, कुर्बानी देतात. तर इतर महानगरपालिकेच्या जरी काही ठिकाणी परमिशन असल्या किंवा ग्रामपंचायतची परमिशन यांना असल्या तरी देखील एक घरामध्ये एक बकरा कट करण्याचा यांना परमिशन असते. पण यांच्यामध्ये असं आहे की एका घरामध्ये जर 8 ते 9 लोक असतील आणि ज्यांच्याजवळ आर्थिक व्यवस्था आहे तर ते लोक 8चे 8 बकरं कापतात. तर या 8चे 8 असं जर आठ घरामध्ये एक घरामध्ये 8 माणसं असतील तर 8 बकरं कापण्याची यांना परवानगी नाही आहे. दुसरी गोष्ट असं आहे, आता आम्ही विविध नाके जे असतील, ट्रान्सपोर्ट, ट्रक या ठिकाणी आम्ही पत्र दिलेलं आहे. आपले पोलिसांना देखील कळवलेलं आहे. मी ट्रॅफिकचे जे तिरुपती काकडे साहेब आहेत, रायगड हे आपले DCP, त्यांच्या शाखेला देखील पत्र दिलेलं आहे की वाहतूकवर नियंत्रण ठेवा, जेणेकरून बैल गाय याला तर परवानगी नाहीच आहे, तरी देखील काही भांडगुलं असतात, त्यांना रोखण्याचं काम केलं पाहिजे. पोलीस खाता करेलच, पण आमचे महाराष्ट्र सैनिक देखील विविध ठिकाणी बसलेले आहेत. अशा भांडगुलांना आम्ही असं काही कृत्य जर केलं तर त्यांना 100% त्या ठिकाणी पकडून, मनसे काय करतं तुम्हाला माहीत आहे, अनधिकृत वाहने करू शकतील किंवा तुम्हाला त्वरित जर कसं असतं, याही प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी बकरे आणून पाळलेले असतात. तर त्या अनुषंगाने जर सोसायटी असेल आजूबाजूला, मोठ्या प्रमाणात सोसायटी असेल तर तिकडं त्वरित वाहन कुठली असते तर रिक्षा असते. आज आम्ही रिक्षा स्टँडवर जिथं आहे बेलनाका या ठिकाणी, आणि आमचे बाकीचे रिक्षा चालक मालक आहेत, तर त्यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे की या दिवशी तुम्ही जास्त टालाटाल करा किंवा असं तुम्हाला आढळल्यास कसं आहे, ते जर कत्तल काही असेल बकऱ्याची, बकरीची, तर ते तुम्हाला पडद्याआड करणं आहे, एक घरास एक परमिशन. तर तुम्ही 4-5 करत असाल, तिकडे लहान मुलं आहेत, लहान मुलं घाबरून जातील, 10-10, 20-20, 50 बकरे कापले एका जागेवर. तर अशा कृत्य करणारे लोकांना हे या ठिकाणी रोखणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही तुमच्या माध्यमातून हा मेसेज पोहोचवतो की जिथे पण ट्रक, टेम्पो किंवा सोसायटीचे आपले काही लोक असतील त्यांनी आमच्याशी संपर्क साधावाच, पण पोलिसांशी पण संपर्क साधला पाहिजे, जेणेकरून आपल्यालाही येणारे जे कत्तल होतील काही अनधिकृत ते रोखणं गरजेचं आहे. साठी प्रशासन आहे आणि मनसे देखील आहे, पण असे ठिकाणी कापत असतील तर तुमच्या अनुषंगाने आम्ही मेसेज देतो त्यांना की सतर्क राहा, मनसे पण आहे, महाराष्ट्र आहे हो, इथे असं काही चालणार नाही. तुम्हाला कायदेशीर दिले असेल त्याच ठिकाणी करा, पण जे कायद्यानुसार आहे तेवढंच करायचं, बाकी काय करायला जायचं नाही. पूर्ण महाराष्ट्र किंवा पूर्ण हिंदू धर्म हा गणपतीला मानणारा धर्म आहे. जर अशा ठिकाणी असं काही कृत्य होत असेल तर आम्ही त्या ठिकाणी पाहणी करायला जाऊ. दुसरी गोष्ट, प्रशासनाला देखील याची दखल घ्यावी लागेल. आपले पोलीस बांधव आहेत, तर अशा ठिकाणी हे सगळं कृत्य होऊ नये. कारण आपण जर आपला कीर्तन सप्ताह असेल तर त्या ठिकाणी त्या दिवशी गावामध्ये देखील कोंबडीचा धंदावाला असेल किंवा आजूबाजूला आपण बंद करायला लावतो. मग अशा ठिकाणी जर कृत्य होत असेल तर मला वाटत नाही की आपले लोक गप्प बसतील. कायदे आहेत काही, जसं वाहनांचं आहे किंवा अनधिकृत वाहन असेल तर याच्यावर तुम्हाला मी कॉपी देतोच, ही एक प्रत दिलेली सर्व प्रशासनाला आम्ही दिलेली आहे. विविध नाक्यांना दिले, टेम्पो ट्रान्सपोर्ट किंवा आपले सोसायटीमध्ये. तर यांना कसं सतर्क राहणं गरजेचं आहे. याच्या अगोदर काही होत होतं, आता हे असं होऊ देणार नाही. कारण आपल्याला देखील ज्या काही घटना आता घडत आहेत प्रत्येक आवारामध्ये अनधिकृतपणे, त्या रोखणं गरजेचं आहे.
नाही असं वाटत.
नाही, हे आम्ही पाहणी करू, कारण त्या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी दिलेली आहे, ती कुठेतरी जागा तरी बदली करायला पाहिजे. कारण आपण ज्या गणपतीला देवाला मानतो, भले तो दुसरे कोणाचा असो, प्रत्येक धर्मियांचा असो, त्या ठिकाणी कोणच करून देणार नाही इथं. कारण हे महाराष्ट्र आहे, आपण काय दुसऱ्या ठिकाणी राहायला नाही जात. पण आपल्या इथं जर असं होत असेल तर चुकीचं आहे.
तुम्ही कठोर भूमिका नक्कीच घेणार.
100%. तुम्हाला सांगतो, हा जो प्रश्न तुम्ही विचारला याच्यावर सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे आमचे निर्णय घेतीलच, तो वरिष्ठांचा निर्णय. पण आमचं असं म्हणणं आहे, जनतेचं असं म्हणणं आहे, गेली 10 वर्षापासून तुम्ही पण बोलत असाल की जनता बोलते दोघाही लवकर एकत्र या. इतर जे लोक उड्या मारतात त्यांना न बोलतो ना सपाट करण्यासाठी हे ठाकरे आणि हिंदू जे भगवा आहे हा बसलेला आहे.
पण नाशिकमध्ये
बघा, आता आमच्याकडे देखील कोणी आला, आमचे सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे नेहमी म्हणतात की चांगला काम मोदींनी, पंतप्रधान मोदींनी केला तर मी रेड कार्पेट टाकतो, साहेब म्हणतात. तसंच आमच्याकडे जर कोणी निवेदन किंवा बोलणे करायला आलं तर आम्ही देखील त्यांचं स्वागत करू, त्या ठिकाणी चर्चा करू.
पण अंतिम निर्णय हा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा असेल.
पाहायला गेलं तर
सन्माननीय साहेब आधी पण बोललेले होते की महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, हा बघा तुम्ही पुन्हा हा वाक्य आहे साहेबांचा, हे आमचे छोटे मोठे हेवे दावे हे बाजूला ठेवू. मला वाटत नाही की साहेबांनी आत टाकले असेल.